परमपूज्य Parmatma एक सेवक मंडळ वर्तमान नगर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजच्या नववाहन कार्यक्रमानिमित्त या परिसरामध्ये चर्चा बैठक चालू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच आपली आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. तसेच मंचावर बसलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमान रविभाऊ राऊत यांना माझा नमस्कार. संचालक मंडळ क्षीरसागर भाऊ यांना माझा नमस्कार. पटोळे काकाजी यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, सेवक सेविका, बाल गोपाल, सगळ्यांना माझा नमस्कार. हे महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा आहे. समजून घ्या. बोलता बोलता चांगलं होते आणि बोलता बोलता खराब होते. महान त्यागी बाबा जुमदेवजीने पाया पडू दिला नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजीने आशीर्वाद दिला नाही, तरी या ठिकाणी बोलता बोलता चांगलं होते. माहिती आहे, समजून घेण्याची गरज आहे. ह्या माणूस आहे, चांगलं समजून बाबाने बसवलं आणि चांगलं झाल्यानंतर त्यांना हात ठेवण्याचा प्रयत्न केला, पण बाबाच्या डोक्यावर आलं नाही, त्याच्या हात त्याच्या डोक्यावर आलं. असा इतिहास आहे. मी आजचा सेवक नाही, माझी आज परिस्थिती अशी आहे, तिसरी पिढी चालू आहे. समजून घ्या, तेव्हापासून सुख मिळालं, आज बी मला सुख आहे, आज बी माझा परिवार चांगला आहे. मी कोणाचा विचार नाही करत. माझ्या परिवाराने मी काय करतो, बोट आपल्याकडे ठेवा, दुसऱ्याकडे बोट दाखवू नका.
भारी आहे, दुसरीकडे दाखवू नका मी कसा होतो आणि बाबाच्या मार्गात आल्यानंतर कसं झालं. झाल्यानंतर अगर तुम्ही पलटवता आहात तर तुमच्या डोक्यावर येणार आहे, लक्षात असो. अनुभव आहे, झाकल्यानं झाकत नाही. समजण्याचा प्रयत्न करा. एका परिवारामध्ये दुःख होतं आणि मार्गाशी जुडला, कार्य करता करता समाधान मिळालं आणि समोरचे 42 दिवसाचे कार्य चालू केले आणि त्याच्या घरामध्ये दुःख आलं. त्यागाच्या कार्यामध्ये एका मुलीवर दुःख आलं. आम्ही विचारतो बराबर केलं का नाही केलं, समोरवाला फक्त हो म्हणते, शोधत काहीच नाही. समोर आणून टाकून देते. परिस्थिती गंभीर का ज्याला उत्तर देऊ शकत नाही. नाही म्हणे, आम्ही बराबर करतो. देणेवाला बी सांगते, बाबाने जे मला दिलं ते जे आम्ही या सेवकाला दिलं आणि दिल्यानंतर 42 दिवसाचे कार्य पूर्ण होत का नाही, विचाराची गोष्ट आहे. समोरवाला म्हणते मी बरोबर करून राहिलो. फरक कोण्या ठिकाणी आहे? फरक पहा कोण्या ठिकाणी आहे. उदाहरण आहे असं, लक्षात असू द्या. आणि मग सांगण्यात येते, नाही बेटा, मी तर बराबर दिला, तू आता घरी जा, मी त्याला पाणी बी पाजू शकत नाही. आणि घरी गेल्यानंतर साफसफाई कर, साफसफाई केल्यानंतर 5 वाजता फोन करजो. त्यावेळेस पूर्ण साफसफाई करते तो आणि 5 वाजता फोन आल्यानंतर सांगते, काकाजी माझ्या घराच्या समोर सज्जा संडास बाथरूम होता, त्याच्यावर सज्जावर एक पेटी होती म्हणे, न त्याच्यामध्ये धागे दोरे होते, अंगारा होता, ताबीज होता, सगळं होतं. ना विसर्जन केल्यानंतर त्याचे त्यागाचे कार्य पूर्ण होतं. कसा आहे परमेश्वरी कृपा, पण आपण समजू शकत नाही. मागतो खूप खूप पाहिजे पोटाच्या वर, पण समजू शकत नाही. देणेवाल्यापाशी काही कमी नाही आहे, भरपूर देते, तुम्ही मागा त्याच्यापेक्षा जास्त मिळते. एका परिवारामध्ये दुःखी असो, मार्गाशी जुडला आणि जुडल्यानंतर तब्येत चांगली झाली आणि समोर चालता चालता मुलगा जन्मासी आला. आणि पूर्ण मुलगा जन्मात आल्यानंतर बाई आणखी आली. मी म्हणलं, आता सगळं चांगलं झालं ना, आता काय आली बेटा? नाही काकाजी म्हणे. आता काय झालं? नाही काकाजी म्हणे, मुलगा जन्माले झाला, पण मला दूध एक बी थेंब आहे नाही. कशी परिस्थिती आहे समोर? मागतो आपण खूप. सांग म्हणलं भगवंताला, कार्य कर, सांग भगवंताला. 7 दिवसानंतर त्या बाईला दूध आलं. पोटापुरतं मागजो. 2 वर्षाचा बी मुलगा होऊन गेला तरी पोटापुरतं दूध मिळालं. हे बाबाची कृपा आहे. समजून घ्या, आपण समजत नाही, बोट दाखवतो. त्याचं चांगलं ना माझा खराब पाहू. आयुष्यभर सुख पाहिजे तर बाबाचे नियम पाळा. कोण काय म्हणते त्याचे नियम पाळायचे नाही. बाबाने दिलाय नियमावली, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम. लक्ष असू द्या. लक्ष अगर दुसरीकडे गेलं तर तुम्ही फसाल, सांगणेवाला फसणार नाही. पुष्कळ अनुभव आहे. तर मला माहिती आहे, तुम्ही शिजलेलं अन्न खाऊ शकत नाही होते, अशी परिस्थिती तुमची होती. पाहिलं कधी? आम्ही पाहू ना, तुमच्या घरी भात होत होता का नाही? तर सेंद्रिय कलरचा भात बनत होता. कसा? पाहिलं कधी? पर या मार्गात जोडल्यानंतर चांगलं झालं. भरपूर मिळते, देणेवाल्यापाशी भरपूर आहे, काहीच कमी नाही, जगाले पोसू शकते. हे बाबाची कृपा. मी आजपासून नाही बसलो. त्या दिवसापासून सुख मिळालं. आज बी, आज बी सुख मिळालं, आज बी धावतो, आज बी बसण्याचा प्रयत्न करतो, हात जोडण्याचा प्रयत्न करतो. काऊन का मला माहिती आहे, हात जोडल्यानं चांगलं होते, विचार चांगले मिळते आणि आपलं कुटुंब परिवार सुखमय जगतो. मला माहिती आहे, आमच्याकडे खूप आहे चांगला. वेळ कमी राहते बेटा, वेळ कमी राहते. आम्ही अनेकाची मुलगी मागितली, तिनं कधी पाहिलं नाही होतं त्या मार्गाची रूपरेषा. चांगली मुलगी होती, पसंत आली, मागली. घराणा मोठा, चार भाऊ, परिवार. आणि आम्हाला असं वाटलं का हे मुलगी कसे देईल, पण मागितली, दिलं. लग्न झालं, सून नाराज राहत होती. आम्ही म्हणलं, नाराज काऊन राहते बेटा? पण सांगत होते नाही. चार भाऊ होते, एक मोठी भाऊ गव्हर्नमेंट ड्युटीवर होता, मोठी वहिनी गव्हर्नमेंट ड्युटीवर होती, दुसरा भाऊ एक्साईजमध्ये होता ड्युटीवर. सगळ्या गोष्टीनं चांगलं होतं, मकान होतं 12 रूमाचं, सगळं होतं. आम्ही लग्न केलं एका महिन्यात आणि सून घरी आली तर नाराज राहत होती. काऊन बेटा म्हणलं तर आम्हाला काहीची माहिती नाही. आणि एक दिवस फोन आला तिच्या भाऊच्या का आत्महत्या करते. पहा कशी परिस्थिती आहे. इतकं राहो काऊन का तुम्ही तरी चांगले होते, तुमच्यापेक्षा तो भिकारी होता. इतका पगार असू कसा का 4 वर्षापासून तिच्या वहिनीला जाणत्या लोकांना खराब केलं होतं ना, पैसा लावू लावू तिच्या मागं जाऊ जाऊ बर्बाद झाले होते. आणि एक दिवस आला आणि आत्महत्या करते म्हणून आम्ही गेलो आणि समजवण्याचा प्रयत्न केला. भिकारी बनले होते, ऐकलं आम्ही, म्हणे बाबाच्या मार्गाशी जातो. ठीक आहे बेटा म्हणलं, विसर्जन केलं आणि बाबाच्या मार्गाशी जुळले. भगवंताची कृपा दिसली नाही, पण बाईची तब्येत चांगली झाली. जे ड्युटी 4 वर्षापासून होती नाही ते बी मिळाली. बहिणीचा बी पगार आला ना भाऊचा बी पगार आला ना, सगळं जेवढं गेलेलं धन तेवढं बी वापस आलं. ही महान त्यागी बाबा चौंदरीची कृपा आहे. लक्षात असू द्या. पिढोनपिढी सुख मिळते, मला मिळालं. माझ्यापेक्षा मी सांगतो तुम्हाला जास्त मिळेल, कारण का अनुभव आहे. माझ्या अनुभवात तिसरी पिढी चालू आहे, किती सुख मिळालं. म्हणून लक्षात असू द्या, विश्वास फक्त ठेवा, माझ्यावर नाही को ठेवा, त्या भगवंतावर ठेवा. तो राहील तर सगळं राहील ना, अगर तो नाही आहे तर काहीच राहणार नाही, मिटून जा. मला माहीत आहे, हात ठेवण्याचा प्रयत्न केला तर काहीच राहिलेलं नाही. इतिहास आहे, पाहून टाका. आजच्या प्रसंगी सांगतो, मला माहिती आहे. म्हणून सगळ्या सेवकात तत्व शब्द नियमाकडे लक्ष देवा. बाबाचे नियम पाळा, कोणाचे नियम पाळू नका, बाबाचे पाळा. म्हणून आजच्या प्रसंगी एवढेच बोलून मी आपले दोन शब्द याच ठिकाणी समाप्त करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.